आज आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत. महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन सर्व क्षेत्रात आघाडीवरती आहेत. पण आजही समाजातील काही लोकांची मानसिकता अशी आहे की आमच्या वंशाला दिवाच आहे. काही महिला तर लेबर टेबलवर असतानाच पहिला प्रश्न विचारतात, आम्हाला मुलगा झाला का मुलगी झाली? मुलगा झाला असं सांगितल्यानंतर म्हणतात की हा माझा पुढचा त्रास वाचला. तर नेमकं ही परिस्थिती आजही का बदललेली नाही आणि याविषयी लोकांची काय मानसिकता आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
तुम्ही जे आत्ता म्हणालात की आजच्या शतकात सुद्धा महिलांना स्वतःला जेव्हा मूल व्हायची वेळ येते तेव्हा तो मुलगाच हवा असं वाटतं, याला कारण मला असं वाटतं की आपली जी सामाजिक आणि कौटुंबिक परिस्थिती आहे ती मुख्यतः खूप मोठ्या प्रमाणावर जबाबदार आहे. सावित्रीबाईंनी जरी आपल्याला शिक्षणाची वाट खुली करून दिली आणि त्यानंतर आंबेडकरांनी तयार केलेल्या राज्यघटनेने जरी समानतेचा अधिकार दिला तरीही आपण कुठेतरी स्वतःला अजूनही दुय्यमच मानतो. त्यामुळे महिलांवर हे जे कुटुंबाचं आणि समाजाचं प्रेशर असतं त्याच्यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये गायनेकॉलॉजीची प्रॅक्टिस करत असताना जे लक्षात येतं की लेबर टेबलवर जिथे बाई प्रसूत होत असते आणि त्यावेळेला तिला खरं म्हणलं तर खूप त्रास होत असतो, खूप दुखत असतं, पण त्या ह्याच्यात सुद्धा जेव्हा बाळाचा आवाज ऐकायला येतो तेव्हा ही बाई मला प्रश्न विचारते की डॉक्टर मला मुलगा झालाय का मुलगी झालीये. जिथे की डॉक्टर म्हणून मला असं वाटतं की ह्या बाईचा पहिला प्रश्न काय असला पाहिजे, मॅडम माझं मूल सुरक्षित आहे ना, बाळाला काही त्रास नाही आहे ना, पण असे प्रश्न आम्हाला विचारले जात नाही. आणि याच्यातली मला स्वतःला खेदाची गोष्ट जी वाटते की ही महिला तिच्या पहिल्या वेळेला जरी बाळंतीण होत असली तरी सुद्धा तिचा प्रश्न असतो की मला मुलगा झालेला आहे का मुलगी झालेली आहे. तिच्या मनामध्ये काय तेव्हा भावना असतील असा मी जेव्हा विचार करते तेव्हा असं वाटतं की कदाचित पहिल्याच खेपेला आपल्याला मुलगा होऊन गेला तर आपण एका खूप मोठ्या कौटुंबिक दबावातून मोकळे होऊन जाऊ असं तिला वाटत असेल. कदाचित तिला असंही वाटत असेल की पहिली मुलगी झाली तर माझ्यावर दुसरं तिसरं गर्भारपण लादलं जायची शक्यता आहे आणि त्या प्रत्येक वेळेला मला मुलगा कसा होईल याची चर्चा घरामध्ये होईल, त्याची अपेक्षा कुटुंबातल्या लोकांकडून ठेवली जाईल. आणि जर कुटुंब समजूतदार नसेल तर कदाचित याच्यामधून जे काही गैरप्रकार उदयाला आलेले आहेत की गर्भलिंग निदान करणं आणि त्यातून मग गर्भपात करणं, या सगळ्या प्रसंगाला तिला तोंड द्यावं लागेल का, अशी एक कुठेतरी फार मोठी भीती तिच्या मनामध्ये असते आणि त्यातून ती आजही आपल्याला हा प्रश्न विचारताना दिसते. दुसरी महत्वाची गोष्ट मला अशी वाटते की आजही महिलांनी स्वतःकडे एक व्यक्ती म्हणून बघायला त्या शिकलेल्या नाही आहेत. जेव्हा त्या पूर्णपणे स्वतंत्र विचार करायला लागतील त्याच वेळेला त्या स्वतःतल्या बाई असणं म्हणजे आपण काहीतरी कमीपणाची भावना त्यांच्या मनामध्ये जी आहे त्यातून त्या बाहेर पडतील आणि त्यानंतरच येणाऱ्या बाळाचं त्या अतिशय खुल्या मनाने आनंदाने स्वागत करू शकतील.
स्टार्ट.
मी स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून माझ्या सर्व मैत्रिणींना असं सांगू इच्छिते की आपल्या पोटामध्ये एक मूल वाढवणं आणि निसर्गाने बायांवर दिलेली जी प्रजननाची मोठी जबाबदारी आहे ती सक्षमपणे निभवणं याच्या इतका दुसरा मोठा आनंदाची गोष्ट नाही आहे. पण ही आनंदाच्या गोष्टीला तोंड देत असतानाच आपलं येणारं बाळ हे सुदृढ असावं एवढीच अपेक्षा आपण करावी. तो मुलगा का मुलगी या गुंत्यात आपण पडू नये असं मला वाटतं.
तर सर्वांनी मुलगा आणि मुलगीमध्ये असा भेदभाव न करता दोघांनाही समान वागणूक द्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.